महाराष्ट्रात ऐन मे महिन्यात मुसळधार पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. सोमवारी सकाळपासूनच संपूर्ण konkan किनारपट्टीवरती मुसळधार पाऊस पडतोय. मध्य महाराष्ट्रात देखील अनेक ठिकाणी पावसाने दमदार हजेरी लावली आहे. तर mansoonने महाराष्ट्रातील काही भाग देखील व्यापला आहे. तर पुढील 3 दिवस महाराष्ट्रात पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. या आठवड्याची सुरुवात दमदार पावसाने झाली आहे. आज सोमवारी म्हणजे 26 मे रोजी मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडला आहे. हवामान विभागाने मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा या जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी केला आहे. तर महाराष्ट्रात देखील मुसळधार पाऊस सुरू झाला असून संपूर्ण konkan किनारपट्टीच्या भागात 2 दिवसांपासून पावसाने दमदार हजेरी लावली आहे. पावसामुळे शहरामध्ये आनंदाचं वातावरण आहे, पण ग्रामीण भागात चिंतेचं वातावरण बघायला मिळतंय. शेतीच्या कामांचं वेळापत्रक पुरतं बिघडलंय. तर हवामान विभागाने धक्कादायक अंदाज देखील वर्तवला आहे. सलग 3 दिवस पावसाची शक्यता असली तरी मे महिन्याच्या अगदी शेवटच्या दिवसांमध्ये पाऊस पडणार नाहीये. ही स्थिती 28 आणि 29 मे पासून निर्माण होणार आहे. ही स्थिती 5 जूनपर्यंत कायम राहणार असून यामुळे आता शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असं आवाहन हवामान विभागाने केलं आहे.